मला तो म्हणायचा नाही विषय, विकास हा सर्वीकडेच व्हावा, पण गावात मुतारीला जागा द्यायला तयार नाही कोण. ज्यांनी सूचना दिल्या तरी कमीत कमी त्यांच्या घरासमोरची जागा द्यावी, दहा दहा फूट मुतारीला, बघू कोण तयार होतंय. आणि काय दर्शन मंडपाचा जे काय प्लॅन आहे, परत म्हणलं तर मंदिर परिसराचा जो प्लॅन आहे त्यातला अजून कुठलाही आम्हाला दाखवण्यात आलेला नाही. पण त्या प्लॅनमध्ये सदैव व्हिडिओच्या माध्यमातून ऐकण्यात आलं, तुकोजी बुवाचा मठ, तुको गायवाड्याची जागा, गायवाड्याच्या जागाला विरोध. मग द्या ना तुमच्या जागा द्या, समोरच्या द्या, आजूबाजूच्या द्या. नुसतं उभे लेखणी देणं उपयोग नाही, तिथल्या जागा द्या, चार लोकांची जागा द्या, परत लेखणी द्या आणि त्यांच्या सहमतीसाठी लेखणी द्या. विनाकारण कोणी अर्ज चार पळी लिहायच्या आणि दिलं, आणि ही जर पैसा परत गेला ह्याला जिम्मेदार कोण? हो दिलंय आपण सगळ्यांनी, काही काही जणांनी लेखणी दिले, काही काही जणांनी आवडलं, काही काही जणांनी आवडलं नाही. आणि हे माझं व्यक्तिगत म्हणणं आहे, हे काय कुणाचं म्हणणं नाही. ह्या जर विकास निधी जर हा परत गेला तर ह्याला परत झाला तर ह्याला जबाबदार कोण? हा गावात आहेत बरं बरेचसे राजकारणी आहेत, बरेच सगळ्या गोष्टी, बरेच सगळ्या गोष्टी बघतो करतो, जिथं उघड असते तिथं उघड जातो. पण विरोध करताना बी काही गोष्टीचा करावा, पण विरोध करायच्या अगोदर तिथं जागा, तिथं ती तिथं जी तुम्हाला प्लॅन करायचा आहे, कोण म्हणतं इकडं उजून आहे, कोण म्हणतं त्या जगदाळे पार्किंगमध्ये दर्शन मंडप करा, तिकडं जायचं कोणी यायचं कोणी, तिथून उड्डाणपूल करायचा का? अजून किती तर रोड आहेत अशी गावातली अजून प्रलंबित आहेत, त्याला पैसा नाही नगरपालिकेकडे. फक्त एवढंच म्हणणं आहे, विकास सर्वातच झाला पाहिजे, फक्त एका भागात तिथं काहीच होऊ नका असं म्हणू नका. आमचं तर म्हणणं आहे आराधवाडी भागात फक्त रोडच करून द्या, दर्शन मंडप बी नको तिथं. पूर्वी गेडाम साहेबांनी एक रोड केला आराधवाडीतून पावलाच्या तिथून, पण त्याला सुद्धा सगळ्यांनी विरोध केला. त्या भागात सुद्धा विकास झालाच पाहिजे. म्हणजे आराधवाडीने सगळ्या गावाची घाण घ्यायची तिथं, सगळ्या वगळी सगळ्या गावाचं पाणी तिथं, आणि तिथं विकास नको. मग तिथं काय पाळकर भोपे इतर काय कोण राहत नाहीत का? का मानव राहत नाहीत? विकास हा जनतेसाठी आहे, भक्तासाठी आहे, कुठल्या समाजासाठी कुठल्या राजकीय पक्षासाठी नाही. फक्त एवढंच म्हणणं आहे, विकास करताना सर्वांचाच विकास व्हावा, सर्व भागाचाच विकास व्हावा, एका भागात सगळेच विकास नको, याच आपल्याला एवढी विनंती. जय bhavani.
बैठक इथं बोलावली आणि सर्वांना एकत्रित करण्याचा प्रयत्न केला. सर्वात पहिल्यांदा तुळजापूरचं मत की प्रत्येकांचे मत ऐकले, पण जे मुख्य तीन मंडळ आहेत त्यांनी आता एकत्रित येऊन बसून कार्य करण्याची गरज आहे.
म्हणजे तीन मंडळ बाकीचे मंडळ नाहीत का, बाकीचे
साधारणतः पाच वर्ष झाली
नाही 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 काय नाही, अहो जनतेचा विकास आहे ती
येत नाहीत का मंदिर?
नाही सगळे हो
म्हणल्यासारखं.
नाही, तसं म्हणू नका तुम्ही.
ए
हा, सगळ्यात सगळ्याच मंडळांनी एकत्र बसून विचार करण्याची गरज आहे.
बाकीचे घ्या ना, आम्ही जबाबदार आहेत का?
साधारणतः याच्या आधीही भरपूर माननीय आमदार नियुक्त होऊन गेले, त्यांनी त्यांच्या काळामध्ये मंदिराशी आणि तुळजापूर तालुक्याशी त्यांच्या विचारसरणीनुसार कार्य केले. परंतु हा तुळजापूरचा जो मास्टर प्लॅन होत आहे तर विजनरी प्लॅन, एक विजन काय असतं, तर दादाने एक विजनरी ठेवलेली आहे प्लॅन समोर तुमच्या, आणि हे विजन नेहमी नेहमी समोर येणार नाही. यदा असं नको व्हायला की आपले विरोध एवढे व्हावे आणि दादाचं तुळजापूरचं मन कधी दुसरीकडे हटावं, असा कधी दिवस येऊ नये तुळजापूरवर. तुळजापूरकर विरोध करत असताना सर्वात पहिल्यांदा प्रथम हे आहे की परफेक्ट आपल्याकडे प्लॅन जर असतील, ॲक्च्युअल कागदावर प्रत्येक वेळेस विरोध करण्यापेक्षा एखादा तुळजापुरातल्या सर्वांनी मिळून एखादा प्लॅन जो दिलेला आहे त्याच्यासाठी सुधारित एखादा प्लॅन जर देत असतील आपण मिळून, तर त्याच्यावर विचार करण्यासारख्या गोष्ट आहे. ही जागा नको, ती जागा नको, तर कुठेतरी एकत्र आता बसून एक विशिष्ट प्लॅन तयार करून त्यांना सुपूर्त करून दोन्ही प्लॅनची जोडणी करून एक सूची म्हणजे व्यवस्थित प्लॅन करावा, ही मी मागणी करतो सर्वांना. आणि कृपया करून सर्वांनी सकारात्मकपणे ह्या प्लॅनकडे पहा आणि tuljapur.
लोकांच्या म्हणण्यानुसार आणि तिथल्या पायऱ्यांचा आणि तिथल्या महाद्वाराचा आज जो काही आज प्रचलित जो काही उपयोग आहे तेवढाच राहील. स्पष्ट झालं? हा विषय स्पष्ट झाला सगळ्यांना? ठीक आहे. हे सोडून काही मुद्दा असेल तर सांगा. आणि विनंती आहे, फक्त मुद्दा मांडा, कृपया भाषण नको.
मी हॅलो, मी कुमार टोले, आई Tuljabhavaniचा पुजारी आहे आणि मंदिर परिसरातच माझं घर आहे. तरी पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर नेमकं परिसर विकसित किती होणार आहे हे माहिती पाहिजे. आणि जाण्याकरता एक मार्ग आहे तर बाहेर येण्याकरता किती मार्ग आहे. आणि आपण जर म्हणाला दादा म्हणला होता की विकास करणार आहे, परंतु कोणालाही विस्थापित न करता करणार आहे, परंतु असं गोष्टी होत नसतात, पण कोणाला तरी विस्थापित करावं लागेल किंवा मार्ग मोठा करायचा म्हणजे होत असतो. परंतु तसं झाल्यानंतर जे लोक पुजारी व्यवसायावर अवलंबून आहेत, दुसरा व्यवसाय त्यांना कुठली शेतीवाडी नाही, नोकरी नाही, कुठली पेन्शन नाही, आई भवानीच्या म्हणजे पुजारी व्यवसायावर जगतात, तर त्यांना तुम्ही म्हणजे मोबदला म्हणून किंवा म्हणजे मोबदला म्हणून काही किंमत देणार आहेत का, दुकान देणार आहेत का, त्यांना काय कुठल्या अनेक योजना आहे, ह्याचा खुलासा व्हावा आणि किती परिसरात होणार हे पण माहिती पाहिजे मला.
आपल्याला जे दोनशे एकर वाला जो विषय आहे ना, त्याच्या बाबतीमध्ये जागा आपल्याला एका ठिकाणी तेवढी कुठे मिळते तर सांगा. तुम्ही चारी बाजूने विकास व्हायला हवा म्हणता ते बरोबर आहे, मग चारू चारी बाजूने कुठे कुठे जागा उपलब्ध आहे ते सांगा तुम्ही आणि कलेक्टरना तसं सुचवा. हे दोनशे एकर जी डेव्हलपमेंट आहे ती जसं तिरुपतीला तिरुपतीला काय झालेलं आहे, त्यांनी राहण्याची सोय केली लोकांनी. भक्त आपल्याला असे पाहिजे जे इथे तुळजापूरला येऊन राहतील. आता पद्धत काय, येतात आले की जेवढ्या लवकर इथनं निघता येईल तेवढं निघायचा प्रयत्न करतात. दर्शन झालं की कोणी निवांत दिवस दोन दिवस थांबलंय अशी परिस्थिती नाहीये. आणि त्याच्यामुळे इथे प्रचंड आपल्याला स्कोप असून, संधी असून देखील इथे दुर्दैवाने रोजगार निर्मिती म्हणावी तशी होत नाही. तुम्ही कुठल्याही मोठ्या देवस्थान, विकसित झालेल्या देवस्थानात गेला तर तुम्हाला लगेच लक्षात येईल की तिथे राहण्याची योग्य सोय असते. आलेला भाविक शक्यतो एक दोन दिवस राहतो. तिरुपतीला लोकांना आता जावा म्हणावं लागतं, वातावरण इतकं व्यवस्थित असतं की लोकांना जावा म्हणावं लागतं. त्यामुळे आपल्याला देखील इथे अशी परिस्थिती तयार करायची की लोक दोन दिवस तरी राहतील. त्यामुळे आपल्याला जागा लागणार आणि ह्या जागेमध्ये कदाचित उद्या बंगले बांधून पुजाऱ्यांना देखील एक तर तो विकत घेता येईल किंवा लीजवरती घेता येईल. आता आलेला भाविक जो आहे तो अतिशय कमी जागेमध्ये त्याची जी तुम्ही सोय करता किंवा त्याची जी गैरसोय करता त्याच्याऐवजी योग्य पद्धतीने त्याला राहता येईल, तुमची व्यवस्थित सोय होईल. या अनुषंगाने ते लॉंग टर्मचं नियोजन आहे. त्याचा अर्थ तुमचं आत्ताचं कुठलं उत्पन्न कमी होईल असं नाहीये, उत्पन्न वाढत जाणार आहे, कितीतरी पटीने वाढेल, हे तुम्ही समजून घ्या. आणि मी शेवटी कुठलाही विषय हाताळतो तेव्हा त्याच्यातनं सकारात्मकता व्हावी, त्याच्यातनं सगळ्याचा फायदा व्हावा, हाच विषय माझ्या मनात असतो, दुसरं काही असण्याचं कारण नाही. आणि जे विस्थापित होतील म्हणताय तुम्ही, जे कोण होतील थोडेफार, त्या मुद्द्यामध्ये तुम्हाला जे काही मोबदला मिळेल, एक तर तुम्हाला पैशामध्ये बाजारभावाच्या काही पटीने मोबदला मिळेल किंवा तुम्हाला जागेला जागा मिळेल. समजा शंभर स्क्वेअर फीट कोणी जागा देत असेल तर शंभर प्लस एक्स म्हणजे दीडशे किंवा दोनशे स्क्वेअर फीट जागा वेगळ्या ठिकाणी मिळेल किंवा शंभर स्क्वेअर फीट जागा त्याच ठिकाणी मिळेल. किंवा तुमचं जर वेगळं काही मत असेल, आता घराचा विषय आला, एखाद्याचं पाचशे स्क्वेअर फीटचं घर तिथे गेलं तर कदाचित साडेसातशे स्क्वेअर फीटचं दुसरीकडे देऊ. या बाबतीमध्ये परत मी शब्द देतो की तुम्हाला आज जो काही बाजारभाव वाढतो, जे काही मूल्य वाढतं, त्यापेक्षा निश्चित जास्त तुम्हाला मिळेल. म्हणजे असा एकही माणूस आता मुद्दाम कोणी खोडी करायची ठरवलं तर मी काही बोलू शकत नाही, परंतु एकालाही असं वाटू देणार नाही आपण की आमच्यावरती अन्याय झाला. आणि सगळ्यांच्या आता महंत सगळ्यांच्या साक्षीने मी सांगतोय, माझी विनंती एकच आहे की हे असं एवढं मोठं काम परत परत होत नसतं. जर मुद्दाम कोणी चुकीचं काही करत असेल तर कृपया आपण सर्वांनी त्याला साथ देऊ नये. जे योग्य आहे ते बिलकुल करू. सगळ्यांची भावना एका विषयाच्या बाबतीत होती, ती मला मान्य आहे आणि आरदवाडीमधल्या लोकांचंही म्हणणं तेच आहे, त्यामुळे त्यापेक्षा वेगळं काही घडणार नाही. काही वेगळा या पलीकडे काही मुद्दा असेल तर जरूर आपण मांडा. एक पाच पाच एक मिनिटात आपण मांडू. हा, एक मिनिट, माईक घ्या आणि बोला, फक्त मुद्दा मांडा ही विनंती आहे.
याच्या संदर्भातच एक विषय होता दादा, की जे विस्थापित होणार आहे की त्यांना तुम्ही मंदिरामध्ये रुजू करून घ्यावं, त्यांना नोकरीची व्यवस्था करावी. जे विस्थापित होणार आहे मंदिराच्या भोवतालच्या परिसरामधले जी
आपण दोन चार पर्याय देऊ. नोकरीच्या बाबतीमध्ये आज मी शब्द नाही देऊ शकणार, पण समजा एखाद्याची जागा गेली शक्य दुकान, तर शक्यतो तिथेच दुकान देण्याचा आपला प्रयत्न प्राधान्याने राहील, नाहीतर मग त्याला योग्य असेल त्या ठिकाणीच दिलं जाईल आणि चर्चा करून ठरवू ते.
त्याचा उदरनिर्वाहाचा विचार करून.
निश्चितपणे आज त्याला दहा रुपये मिळत असतील तर त्याला त्यापेक्षा जास्तच मिळतील, त्यापेक्षा जास्तच मिळतील याची किमान सोय करू आपण.
म्हणजे काय झालंय दादा, लवकर जातो म्हणले पण मी थोडं गडबड करतोय. अजून जर कुणाला काय मांडायचं असेल, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे दादा, की पहिल्यांदा हा गैरसमज काढून टाका की मुद्दा म्हणून कोणतरी विरोध करतोय. हे आजही आमचं tuljapur हा यात्रा हाच प्रमुख व्यवसाय आहे आणि ह्या यात्रेच्या ह्याच्यामध्ये राजकारण करण्याचा कोणाचाही विषय नाही. महत्त्वाचा मुद्दा काय आहे की येणारा भाविक हा गावात आला पाहिजे, गावातल्या महाद्वारातून आतमध्ये गेला पाहिजे आणि तिथूनच बाहेर आला पाहिजे, जेणेकरून बाबा आपले पुजाऱ्यांची घरं कुठं आहेत, मंदिराच्या आसपास वरच आहे, आणि तो भाविक आलेला भाविक पुजाऱ्यांच्या इथं राहिला पाहिजे, जेणेकरून त्यानं पूजा केली पाहिजे, त्यानं जेवण केलं पाहिजे. व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की त्या पुजाऱ्याच्या घरातून जाताना, मंदिरात जाताना भाविक त्याच रस्त्याने गेले पाहिजे, जेणेकरून त्यांचा व्यापार झाला पाहिजे. ह्याच्यामध्ये राजकारण नाही कुठलं, किंवा कुठेही कोणतरी मुद्दा म्हणून करतं अशातलाही भाग नाही. काय अडचणी आहेत, आता आमदार साहेब म्हणून आम्ही तुमच्या पशीच मांडणार, गावाचा विकास होत असेल तर कोणाला नको आहे. गाव ज्यावेळेस डेव्हलप होणार त्या त्या गोष्टीचा सगळ्यांनाच फायदा होणार आहे, विरोधकांनाही होणार आहे आणि सत्ताधाऱ्यांनाही होणार आहे. आता रडायचं कुणाच्या पैसे आम्ही, तुम्ही आमदार आहे तुमच्या पैसे, हा तर काय हे हा जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही म्हणता ना ते काही जर विरोध करतायत त्यांचा समजून घ्या विरोध की कशासाठी विरोध करतायत.
अहो नाही नाही, काही अडचणी, मुद्दा फक्त सांगा ना. नाही, एक मिनिट, मुद्दे फक्त सांगा ना तुम्ही, कळालं सांगा ना.
एकच मुद्दा दादा की आलेला प्रत्येक भाविक शिवाजी मा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकातून गावात एंट्री करावा, आहे त्या महाद्वारातून मंदिरामध्ये एंट्री करावा आणि त्याच दुसऱ्या महाद्वारातून बाहेर पडावं. आता त्याला आतमध्ये कसं घ्यायचं बाहेर कसं करा नियोजन हे प्रशासनाचं काम आहे. आणि दुसऱ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण गाव सगळीकडे आजूबाजूला डेव्हलप करतोय. हुतात्मा स्मारक ते ना किसान चौक एक महत्त्वाचा रोड आहे, आज किती दिवस झाला तो पेंडिंग आहे. नगरपालिकेतून समोर जाणारा एक रोड आहे आणि महाद्वार समोरून कमान विशीमध्ये जाणार, ही तीन रोड जर झाले गावामध्ये कितीही गर्दी होऊ द्या, सगळी गर्दी तर तीन मार्ग ह्याने डायव्हर्ट होते, बरोबर आहे की नाही? हा
मलबा मलबा ह्याचा मलबा ह्याचं पार्किंग आहे, किती दिवस झाला आपण डेव्हलप करून ठेवलंय त्या मलबा. हा, शुक्रवार पेठ झाला की हा मलबाची पार्किंग एवढी मोठी आहे, किती दिवस झालं डेव्हलप करून आपण काय उपयोग होतो त्याचा? एक सिंगल उपयोग होत नाही. आणि आपण दादा काय म्हणतो, आज मी स्वतः आमचं घर आहे त्या सुवर्णेश्वर बायाच्या पाठीमागं महिलांची एवढी प्रचंड अब्दा आहे दादा, तो एवढा प्राथमिक मुद्दा आहे, मग ह्यांनी मांडला होता तो एवढा गरजेचा की डेव्हलपमेंट बेसिक तर गोष्टी पहिल्यांदा आम्हाला मिळू द्या गावातल्या लोकांना भक्तांना. पाणी नाही पहिला, जर एक महिला मंदिरात गेली चार तासानंतर तिला जर काय हे होत नसेल, आमच्या पुजाऱ्यांचे दरवाजे खुले आहेत, एवढी प्रचंड माणसाचं काय आता कुठेतरी एका ठिकाणी येऊन जाते, ह्या गोष्टीचा कोण विचार करणार आहे? मंदिर प्रशासन पाणी देत नाही पहिला भक्तांना, देतं का? हा, ह्या छोट्या छोट्या गोष्टी पहिल्यांदा घ्या. ह्या गोष्टी झाल्यानंतर परत दुसऱ्या हे करू. गावातले हे रस्ते महत्वाचे आहेत दादा, तीन मुद्दे, हे तीन रस्ते ते घ्या. आणि कुणाचाही विरोध नाही.
विकास गाड्या बंद आहेत ती राधिका
आणि महेश नाना सगळ्यात महत्वाचं सांगतो, कोणी पाळीकर कोणी भोपे कुठलंही कोण राजकारण करत नाही, राजकारण आपण करतो त्याचा उपयोग करू, हा विषय कधीच नाही. ज्या पुजारी माझा एक स्वतः भाऊ यात्रेवर जगतो त्याला ह्या गोष्टीशी काही देणं घेणं नाही, कोण भोपे आहे, कोण पाळीकर आहे, कोण सेवेकर आहे, ज्याचा प्रपंच निव्वळ यात्रेवर चालतो त्याला ह्याच्याशी काही देणं घेणं नाही, बरोबर ना? ज्यांना राजकारण करायचं त्यांनाही देणं घेणं आहे, त्यांना
आणि तुम्ही तुम्ही राजकारणाच्या मुद्द्यावरती नका वेळ घालू, तुम्ही नुसते पॉईंट सांगा.
हा नाही मलाही वेळ ना, जेवढं जेवढं मांडलं होतं तेवढं मांडलं ना, तुमच्या ऐकून घेण्याची मनस्थितीच नाही.
दादा, दादा.
आपली मतं इथे मांडली त्याबद्दल मी परत एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या मताचा आदरच आहे आणि योग्य निर्णय घेण्यासाठी मला खात्री आहे की आई Tuljabhavani चा आशीर्वाद आपल्या सर्वांना राहणार आहे. कारण मी म्हटल्यासारखे परत परत होणारे विषय नाही आहेत आणि आपण म्हटलं तसं उगाचच सारखं गाडीला ब्रेक लागत गेला गादी बंद पडायची. आणि सॉरी, आता आपली सर्वांची महत्वाची जी मनामध्ये अडचण होती ती स्पष्ट झाली म्हणायचं का? स्पष्ट झाली का?
दादा, एक मिनिट. जुना डाक बंगला आणि पंचायत समिती सेंटर पार्किंग होती आता. सेंटर पार्किंग छत्रपती छत्रपती चौकातला डाक बंगला आणि पंचायत समिती ह्या दोन्हीचा गावाशी काही संबंध नाही. काय तिथं दोन मजली पार्किंग केली तर येणार प्रत्येक वाहन तिथं जमा होत आहे, तिथून मंदिरात जास्तीत जास्त दहा मिनिटात जाते माणूस.
बसा प्लीज. अडचण काय झाली आहे, आपल्यापैकी बऱ्याच जणांनी कदाचित जो काही प्लॅन आहे तो व्यवस्थित बघितलेला नाहीये.
तेच बघितलं नाही.
मी एक पीडीएफ पण आता उपलब्ध करून देतो. पीडीएफ म्हणजे एक एक पान आपल्याला बघता येईल असं उपलब्ध करून देतो, जेणेकरून थोडी स्पष्टता राहील. आरदवाडीबाबतचा विषय जो आहे तो मी तुम्हाला क्लिअर करून दिलाय, त्याबद्दल मनामध्ये काही शंका असू नये. याच्या व्यतिरिक्त कुठल्या जागा घेणार म्हटले
हा.
तुम्ही? म्हटलं कुठली एक जागा, काय स्पष्ट करा म्हटलं?
गावामध्ये बापू सुटले, वेताळ झोपडपट्टी, वेताळ झोपडपट्टी, आरदवाडी, मग मंदिर ते कमानेस, मंदिर ते पावनार मंदिर ते पावनार गणपती आणि मंदिर ते मंगपती हे विस्थापित होणार आहे.
एवढी जागा रिकामी करणार म्हणून कळालं होतं.
असं काहीही विस्थापित होणार नाही हे पण अतिशय स्पष्ट करतो.
लय मोठं ते विस्थापित होणार आहे.
जर कोणाच्या मनात ही शंका असेल तर तेही स्पष्ट करतो. मे मेन जे मुद्दे तुमच्या मनामध्ये आहेत ते कोणीतरी संभ्रम तयार केलाय किंवा तुमचा गैरसमज झालाय, तुम्ही जरा डिटेलमध्ये गेलं तर बरं पडेल.
बांधकाम परमिशन का घेतल्यात मग?
आता एक विषय जो आहे तो दोनशे एकरवाल्या डेव्हलपमेंटचा, तिथे काही दुकानं, आपण इथे जे काही दुकान आहे त्या टाईपचे दुकानं किंवा असा विषय नाहीये.
बांधकाम परमिशन का दिल्यात मग नगरपालिका गणपती गल्लीमध्ये?
आलेला भाविक राहण्याची सोय आपल्याला करायची आहे.
पाडल्याला कुणाच घर आहे ते नंबर असं मला म्हणजे ऐकलं.
आणि आलेला भाविक म्हणजे काय, आपली अपेक्षा आहे की दिवसाला किमान एक लाख, पुढच्या काळामध्ये किमान एक लाख तरी ॲव्हरेज भाविक आपल्या तुळजापूरमध्ये यावे.
हो,
एक लाखामधले तुम्ही विचार करा, जरी दहा टक्के भाविक राहावे असं आपल्याला वाटत असेल, दहा टक्के म्हणजे किती झाले?
दहा हजार.
दहा टक्के जरी म्हटलं तर दहा हजार झाले. आणि एक भाविक किंवा एक कुटुंब आल्यानंतर दोन दिवस जर राहत असेल तर दोन दिवसाचा विचार केला तर वीस हजार वीस हजार भाविक आपल्या तुळजापूरमध्ये राहतील.
पर्यटन स्थळच नाही की तसं सर.
तेच
शांत बसाव. त्या प्रकारचं त्या, त्या प्रकारचं आपल्याला विकास जो करायचा त्या प्रकारचा करायचा आहे.
ए अमोल.
शिर्डीला जे वीस पंचवीस वर्षामध्ये झालंय विकासाच्या बाबतीमध्ये, ते आपल्याला इथे पुढच्या नजीकच्या काळामध्ये करायचं आहे. आपल्याला कळतंय मी काय म्हणतोय? हे तर सगळ्यांना मान्य आहे की भाविक आलेला दोन दिवस राहावा तर आपलं इथलं उत्पन्न जे आहे ते वाढणार आहे, मान्य आहे सगळ्यांना.
हो. होय होय.
भाविक जरी समजा आपण म्हटलं की पाच हजार भाविकांना राहायचंय तुळजापूरमध्ये, आज शक्य आहे का?
नाही.
आज आपले जे भक्तगण येतात त्यांची अतिशय योग्य सोय आपण आपल्या पुजाऱ्यांच्या घरामध्ये करू शकतोय का? योग्य सोय म्हणजे ते निवांत दोन तीन दिवस राहू शकतील, चांगलं निवांत राहू शकतील अशी सोय आहे का आज?
प्रत्येक पुजाऱ्याकडे आहे.
ते पुजारकडे संडास बाथरूम
ते संडास बाथरूम म्हणजे चांगली सोय नसते. नाही नाही एक मिनिट, मी परत रिपीट करतो, संडास बाथरूम म्हणजे पूर्ण सोय नसते. आज जग खूप पुढे गेलंय. जर जर आपापसात कृपया बोलू नका. जग आता खूप पुढे गेलेलं आहे, लोकांकडे आता पैसा उपलब्ध आहे, लवकरच आपल्याकडे ट्रेन पण येणार आहे, अजून काही नॅशनल हायवे होणार आहेत. लोकांना इथे यावंसं वाटावं, आल्यानंतर खूप चांगलं दर्शन व्हावं, त्यांना इथे एक दोन दिवस तीन दिवस राहता यावं, या अनुषंगाने जर आपण नियोजन केलं तर याचा फायदा कोणाला होणार आहे?
आपल्यालाच शहरात.
तुम्ही विचार करा ना, फायदा कोणाला होणार आहे? स्वाभाविकच आहे की इथले जे राहणारे लोक आहेत त्यांना होणार आहे. उद्या तुमच्यामुळे इतर बाकीच्या आजूबाजूच्या भागातल्या लोकांना देखील रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. कोणी इथे जर राहत असेल तर हॉटेल येणार, हॉटेल बरोबर रेस्टॉरंट येणार, रेस्टॉरंट येणार म्हणजे तिथे जेवण बनवणारे लोक लागणार, वेटर लागणार, हॉटेलच्या रूम असतील तर त्या साफ ठेवायला लोक लागणार, कपडे धुवायला लोक लागणार, इस्त्री करायला लोक लागणार. म्हणजे एक पूर्ण अर्थकारण जे आहे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये होताना आपल्याला दिसेल. आणि असं काही नाही की, की मी नवीन काहीतरी मांडतोय. मोदी साहेब पंतप्रधान झाल्यापासनं आपल्या देशामध्ये अनेक तीर्थक्षेत्र अशा पद्धतीने विकसित झालेत. अमित शहा साहेब आपल्याकडे आले होते तेव्हा त्यांनी देखील आपल्याला शब्द दिलाय की वैश्विक दर्जाचं धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून मी तुळजापूरला विकसित करेन. त्यातलाच हा भाग आहे, त्यातलाच हा भाग आहे. पण आपलं सर्वांचं सहकार्य असावं. घाई गडबडीमध्ये आधीचा जो काही आराखडा होता त्याला देखील मी म्हणू शकलो असतो की नाही नाही करून टाकायचा, मागे लागून करून टाकला असता. पण आपण सर्व जे बोलला आणि मी देखील आपल्याला शब्द दिला होता की आपलं म्हणणं जे आहे त्याच्यावरती विचार करू. मध्ये इलेक्शन होतं, काही तांत्रिक अडचणी होत्या, त्यामुळे आपल्या सूचना ज्या आहेत त्याची अंमलबजावणी करून दुसरा आराखडा तयार करायला थोडा वेळ लागला. पण या आराखड्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आपण घेतलेल्या आहेत. कुलाचाराच्या बाबतीमध्ये आणि इतर जे काही आपल्याला विधी करायचे असतात त्या बाबतीमध्ये देखील संबंधित लोकांना विश्वासात घेऊन पुरेशी जागा, योग्य जागा आपण करणार आहोत. त्याची तुम्ही फार चिंता करू नये अशी मला आपल्याला परत विनंती करायची आहे. आणि आताच्या आराखड्याच्या अनुषंगाने प्रक्रिया होत असताना आपलं सहकार्य असावं. कुठेही आपल्याला काही वेगळं वाटलं आणि ते महत्त्वाचं असेल तर निश्चितपणे त्याची योग्य ती सोय केली जाईल, हा परत एकदा शब्द देतो. थोडी माझीच वेळेची अडचण आहे, तुम्ही म्हणाल उशिरा आला आणि लवकर चाललाय, पण असं होतं, आता काय करणार मी. आपले मला वाटतं महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते आपण मांडू शकलाय, आम्ही लेखी घेतले. परंतु मी आधी बोललो ते परत एकदा सांगेन की आपलं जे काही म्हणणं आहे ते आपण परत एकदा ट्रस्टकडे, मध्ये तहसीलदारांकडे असेल, ऑफिसमध्ये किंवा कलेक्टरांकडे देखील आपण देणं क्रमप्राप्त आहे, गरजेचं आहे. आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने, आई Tuljabhavaniच्या आशीर्वादाने अतिशय चांगल्या पद्धतीचा आराखड्याला मूर्त स्वरूप आपण सर्व मिळून देऊ. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.